11 वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
सी 24 तासच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त ज्या सी 24 तासने आत्तापर्यंत महाराष्ट्रात तसेच जिल्ह्यात ज्या सामान्य घटकांचे प्रश्न मार्गी लावले आहेत आपल्या वृत्तवाहिनीनुसार आणि वृत्तवाहिनीचा जो विस्तार व्यवस्थितपणे त्यांनी वाढवला व त्या संपूर्ण घटकांना त्यांच्यामुळे जे काही लाभ भेटला व न्याय भेटला त्याबद्दल सी 24 तासचे खूप खूप आभार मानतो. त्यांना वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. याचप्रमाणे त्यांनी इथून पुढे संपूर्ण असेच मोठ्या प्रमाणे विस्तार वाढवावा, संपूर्ण सामाजिक घटकात छोट्या छोट्या घटकांपर्यंत गोरगरिबांना न्याय मिळवून द्यावा अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो व शुभेच्छा देतो.